हॅलो.
हा नमस्कार सर.
बोला ना.
काय तुम्ही सांगितलं होतं फोन करायला.
हो हो ते मागच्या वेळेस आपण गारपिटीची पूर्वकल्पना दिली शेतकऱ्यांना आणि अक्षरशः तुमचा व्हिडिओ पाहिलाय मी.
हा हा. हा बरोबर आहे.
तर गारपीट नेमकं कोणत्या कोणत्या लोकेशनला झाली?
गारपीट सर झालेले फक्त ते अकोला आहे ना, अकोला.
हं, अकोला जिल्हा. हा.
अकोला अकोट मधले मध्य जे आहे जे पंधरा ते पंधरा किलोमीटर मध्ये झाली.
हं, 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 हं. तर मी पहिले
अकोल्यावरून निघताना अकोला अकोटकडे जाताना.
हं, हं. म्हणजे गांधीग्राम ते परिसर आहे का?
हा गांधीग्रामचा परिसर आहे तो.
हो हो हो. तर मी पहिलेही सांगितलंय की शेतकऱ्यांना गारपिटीची शक्यता आहे, मोजक्या ठिकाणी गोष्टी घडतील, पण कसं आहे आता अ, मूग काढणीस आलेला आहे, बरेचसे पिकं काढणीस आलेले असतात या काळामध्ये.
म्हणजे
तर मुगाचं पीक असं आहे की गारीमध्ये झोडपलं ना तर त्याची एक पण शेंग्याला दाणा राहायचं नाहीये.
हा हा हा.
हम्म तर मला कमेंट सुद्धा खूप चुकीच्या आल्या होत्या की ह्या महिन्यात कुठे गारपीट असते का वगैरे गोष्टी. श्रावण महिन्यात खंड पण नसतो, पण गेल्या वर्षी आपण तो दाखवला होता.
बरोबर आहे सर.
आणि
या महिन्यात हे पण नसतं ना, आभाळ गरजणं आणि विजा वगैरे नसतात ना?
नाही, हे प्रकार घडत आहेत आणि कसं आहे सर, पूर्णपणे क्लायमेटचा जे आम्ही अभ्यास करतो ना ओझोनचा थराचा, तर ओझोनचा थर पूर्णपणे कमी झालेला आहे.
हा हा हा.
जसं गाडीची फ्लेम असते, हं?
हा हा.
तसं गाडीच्या फ्लेम सारखंच हे काम असतं. जे टेम्परेचर आहे ते डायरेक्टली क्षयकिरण म्हणतात त्याला, ते डायरेक्टली पृथ्वीवरती पडतात, समुद्रावरती पडतात. त्यामुळे बाष्पयुक्त वारे हे इथे घोट लागलेत महाराष्ट्रामध्ये.
हा हा.
अजून दोन तीन दिवस धोका आहे, पण आजच्या दिवस जास्त धोका आहे. महाराष्ट्रातल्या मोजक्या ठिकाणी गारपीट पुन्हा येऊ शकते, पण हे हे जे गोष्टी आहे ते मोजक्याच ठिकाणी घडेल, उन्हाळ्यासारखं घडणार नाही.
हम्म, बरोबर.
ज्यावेळेस टेम्परेचरची पातळी अधिक वाढते, त्यामुळे ह्युमिडिटी लेवल ऐंशी पार किंवा नव्वद पार जर कधी झाली तर अशा घटना घडतात. त्यामुळे मूग काढणी चालू तर काढून घ्यायचं शेतकऱ्यांनी. मी पहिलेही सतर्कता दिली होती, पण काही लोक हसी मजाकमध्ये नेतात या गोष्टीला.
हा बरोबर आहे सर.
हम्म. तर
सर आता पण इथं टेम्परेचर खूपच वाढलेलं आहे सर.
हो, टेम्परेचर खूप वाढलं. काय असतं, टेम्परेचर वाढल्याच्या नंतर अल्ट्रासेरस आणि सेक्टोकोलंबस ढगांची निर्मिती होते. आता ह्या गोष्टी आपण प्रायमरी मध्ये सांगत असतो. तर या ढगांच्या वरच्या थराला हिमकण जे असतात ना ते जमा होतात आणि पाण्याच्या सोबतच बर्फाचे तुकडे म्हणजे गारीचे गोळे गोल तयार वाऱ्याने गोल होतात, ते फिरत फिरत आल्याच्या नंतर ते पडतात खाली आणि पडल्याच्या नंतर नुकसान पण खूप करतात.
हम्म हम्म.
बोंड असतील, पातेगळ पातेगळ होऊ शकते त्याच्यामध्ये आणि खूप मोठं नुकसान होऊ शकतं.
हा हा हा.
त्यामुळे आपण पूर्वकल्पना दिली होती आणि जे जे घडणार आहे पुढे मोजक्या ठिकाणी आपण ते बोलणारच आहे.
बरोबर.
ठीक आहे.
सर काल रात्री सर पूर्ण रात्रभर पाऊस आला आमच्या झडीसारखा.
हो, झडीसारखं पण आपल्या Todkar Havaman Andaj डॉट कॉम वरती पूर्वकल्पना दिली होती आपण.
हो सर, लाईव्ह दिसत नाही आहे हो.
लाईव्ह कसं आहे माहिती आहे सर, काही काही गोष्टी अशा असतात की शेतकरी ते काय म्हणतात की आम्हाला फक्त ज्या ज्या मोठ्या मोठ्या संकेत असतात सर, कारण की ओझोनच्या थराचा तुम्ही अभ्यास करता, तुम्ही मोठ्या मोठ्या ढगांचा अभ्यास केलेला आहे, अशा गोष्टी लोक मजाकमध्ये नेतात, तर त्यांच्या व्यतिरिक्त आम्हाला सांगा, आम्ही त्याची फीस भरायला तयार आहे.
हम्म हम्म.
तर आम्ही काय केलंय, संस्थेमार्फत टी एच एस वेदर अंतर्गत आपण काय करतोय की एक प्राईम मेंबरशिप नावाचा कार्यक्रम घेतोय.
हा हा.
तर त्या कार्यक्रमामध्ये जे मोठे मोठे भाकीत असतात आपले, परतीचा पाऊस कसा राहणार आहे, आता महाप्रलय गेल्या वर्षी सांगितलं तो वाऱ्यामुळे दुसरीकडे गेला, पण शेतकऱ्यांनी त्याच्यावरती मजाक उडवली, मग ते आपण सांगणंच बंद केलं की बाबा असं बघ.
हम्म हम्म. हा हा.
पण अशा गोष्टी सुद्धा आपण लाईव्हमध्ये सांगत असतो. लाईव्ह फ्री पण आहे आणि पेड पण आहे. पण पेड लाईव्हला आपण पुढच्या दीड महिन्यात काय घडणार आहे, गारपीट सारखे संकेत. आता ह्या महिन्यामध्ये गारपीट सांगितलं लोक हसतात, पण अक्षरशः ती दाखवली मी तुमच्या भागामध्ये का होईना.
हां हां बरोबर आहे.
पण अजूनही चोवीस तास असे आहेत की त्यामध्ये ह्या गोष्टी अजूनही घडू शकतात, त्यामुळे सतर्क राहा.
बरोबर.
मुगाच्या शेंगा वगैरे काढण्यास आल्या तर बाया मजूर लावून काढून घ्या. हे माझ्या हां चालेल दादा.
हां हां हां. सर लाईव्ह मध्ये बघायचंच नाही काय टाकणार नाही आहे तुम्ही?
लाईव्ह टाकणार आहे मी, डेली लाईव्ह टाकणार आहे. आणि एक शॉर्टकट पण चॅनल काढा आपण टी एच एफ मध्ये, ज्यांना शॉर्टकट
सर लिंक वगैरे टाकत जा ना सर तुम्ही.
टाकतो ना दादा. काय होत नाही का, व्याप खूप वाढलाय आणि काल दौरे होतो दोन तीन दिवस मी बीड जिल्ह्यामध्ये दौरा होता आणि एकच पाच सहाच खेडे घेण्यात आले मला दोन दिवसामध्ये, कारण की खूप शेतकरी होते तिथे भेटीसाठी आले होते.
हो काय?
तर नेक्स्ट टाइम तुमच्याकडे दौरा काढू आपण शेवगाव मार्गे, मग आपण
हं, हं, हं. सर आले म्हणजे असला तर कळवा आम्हाला, म्हणजे आम्ही येईल.
नक्कीच नक्कीच चालतंय. ठीक आहे.
तुमचा दौरा असला तर कळवा म्हटलं.
हो, मला फोटोज पण पाठवा गारपिटीचे काय अजून असले व्हिडिओज वगैरे तर.
हं, चालेल चालेल हो.
चालेल, धन्यवाद दादा. ठेवू का?
ठीक आहे ठीक आहे.